गणपती बाप्पा मोरया. मंडळी, ही कथा केवळ एक गोष्ट नाही, तर साक्षात गणपती बाप्पांचा आशीर्वाद आहे. असे मानले जाते की जो कोणी ही कथा पूर्ण श्रद्धेने आणि एकाग्र चित्ताने ऐकतो, त्याच्या घरातील सर्व दुःख, अडचणी आणि गरिबी दूर होते. ही कथा आपल्याला फक्त आनंदच देत नाही, तर निर्मळ मनाने केलेल्या भक्तीचे महत्त्वही शिकवते. या कथेला ऐकून तुम्हाला गणपती बाप्पांच्या कृपेचा अनुभव येईल आणि तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नक्कीच येईल. चला तर मग या चमत्कारी कथेला पूर्ण ऐकून बाप्पांचा आशीर्वाद प्राप्त करूया. गणेश चतुर्थीचा पवित्र सण सुरू झाला होता. संपूर्ण पृथ्वीवर आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण होते. प्रत्येक घर, प्रत्येक गल्ली, प्रत्येक शहर आरत्यांचा नाद आणि भजनांच्या सुरांनी दुमदुमत होते. रंगीत रोषणाई आणि फुलांच्या माळांनी सर्वत्र एक वेगळीच शोभा आली होती. शिवलोकात बसून गणपती बाप्पा हे विलोभनीय दृश्य पाहत होते. भक्तांच्या चेहऱ्यावरील निर्मळ आनंद, त्यांची भक्ती आणि त्यांच्या डोळ्यांतील श्रद्धा पाहून त्यांचे हृदय आनंदाने भरून आले. प्रत्येकजण किती प्रेमाने गणपती बाप्पा मोरया म्हणत होता हे ऐकून त्यांना गहिवरून आले. त्यांना वाटले, फक्त स्वर्गातून पाहण्यापेक्षा त्यांच्यामध्ये जाऊन त्यांच्या आनंदाचा भाग का बनू नये. त्यांना स्वतःला त्यांच्या भक्तांच्या जवळ जाऊन त्यांच्या प्रेमाचा अनुभव घ्यायचा होता. आणि त्याच क्षणी त्यांनी एक विलक्षण निर्णय घेतला. त्यांनी आपली भव्य दैवी मूर्ती सोडून एका लहान, निरागस आणि सामान्य मुलाचे रूप घेतले. या विश्वाचा स्वामी एका क्षणात एक साधा मुलगा बनला होता, कारण त्याला आपल्या भक्तांच्या खऱ्या भावना अनुभवायच्या होत्या. त्यांच्या आनंदाचा आणि दुःखाचा भाग व्हायचं होतं. अशा प्रकारे भक्तांच्या प्रेमाची ओढ लागून गणपती बाप्पा हळूच पृथ्वीवर उतरले, जिथे त्यांच्यासाठी एक वेगळीच वाट पाहत होती. गणपती बाप्पांनी पृथ्वीवर पाऊल ठेवले. ते एका लहान मुलाच्या रूपात इकडे तिकडे फिरत होते, पण त्यांचे डोळे मात्र भक्तांचा शोध घेत होते. चालता चालता त्यांना एका छोट्याशा मोडकळीस आलेल्या झोपडीजवळून रडण्याचा आवाज ऐकू आला. ते तिकडे थांबले. झोपडीच्या दरवाजापाशी एक लहान मुलगी बसून होती. तिचे नाव प्रिया होते. तिच्या डोळ्यातून अश्रूंचा पाऊस पडत होता आणि तिचे लहानसे शरीर हुंदक्यांनी थरथरत होते. ती आत बसलेल्या तिच्या शारदा आजीला मोठ्या कळकळीने विचारत होती, आजी, सगळ्यांच्या घरी बाप्पा आले, मग आपल्या घरी का नाही? मलाही बाप्पाला घरी आणायचं आहे. तिच्या आवाजातील वेदना ऐकून शारदा आजीही हळहळल्या. त्यांच्या डोळ्यात पाणी आले. त्यांनी तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला आणि त्यांचा कंठ दाटून आला. त्या कापत असलेल्या आवाजात म्हणाल्या, माझ्या बाळा, आपल्याकडे बाप्पाला खाऊ घालायलाही पुरेसे पैसे नाहीत. उपाशी पोटी बाप्पाला कसं आणायचं? हे शब्द ऐकून प्रियाचा रडण्याचा वेग आणखी वाढला. तिच्या निरागस चेहऱ्यावरची निराशा आणि आजीच्या चेहऱ्यावरची हतबलता पाहून समोर उभ्या असलेल्या बाप्पांचं हृदय हेलावलं. स्वतःला लहान मुलाच्या रूपात पाहूनही त्यांना आपल्या भक्तांची ही अवस्था पाहवली नाही. त्यांच्या डोळ्यातूनही अश्रू तरळले. त्यांना एका क्षणासाठी वाटले की माझ्याच नावाने भक्त दुःखी होत आहेत. त्याच क्षणी त्यांनी काहीतरी करण्याचा निश्चय केला.
त्यांनी हळूच त्या घराकडे पावले टाकली आणि आपल्या चमत्काराची सुरुवात करण्याचा निर्णय घेतला, कारण ते आता फक्त एक मुलगा नव्हते, तर साक्षात गणपती बाप्पा होते, जे आपल्या भक्तांच्या मदतीसाठी आले होते. लहान मुलाच्या रूपातील बाप्पा त्या दोघींच्या जवळ आले. प्रिया अजूनही रडत होती आणि शारदा आजी तिला कसेतरी शांत करण्याचा प्रयत्न करत होत्या. त्या निराशेच्या क्षणी तो लहान मुलगा त्यांच्यासमोर उभा राहिला आणि एका शांत, निरागस आवाजात म्हणाला, आजी, मी तुमच्यासोबत काही दिवस राहू शकतो का? शारदा आजींनी गोंधळून त्याच्याकडे पाहिले. त्यांच्या डोक्यात विचारांचे काहूर उठले. मी माझ्या नातीला पुरेसे खायला देऊ शकत नाही, तर या मुलाला कसं सांभाळणार? असे अनेक विचार त्यांच्या मनात आले. पण त्या मुलाच्या डोळ्यांतील निरागसता आणि चेहऱ्यावरील शांत भाव पाहून त्यांच्या मायेने भरलेल्या हृदयाने लगेच निर्णय घेतला. त्यांनी कोणताही विचार न करता त्याला घरात येण्याची परवानगी दिली. आजीने होकार देताच त्या मुलाच्या चेहऱ्यावर एक दैवी हास्य फुलले. त्याने आपल्या पाठीमागे लपवलेली एक सुंदर गणपतीची मूर्ती बाहेर काढली आणि म्हणाला, आजी, आज गणपती बाप्पांचा पहिला दिवस आहे ना? चला, आपण त्यांची स्थापना करूया. प्रियाने जेव्हा ती सुंदर मूर्ती पाहिली तेव्हा तिच्या डोळ्यांतील अश्रू एका क्षणात कोरडे झाले. तिचे दुःख एका क्षणात गायब झाले आणि तिच्या चेहऱ्यावर एक अलौकिक आनंद पसरला. तिला स्वप्न पडले आहे असे वाटले. तिने लगेच आजीला घट्ट मिठी मारली. शारदा आजी अजूनही आश्चर्यचकित होत्या, पण त्यांच्या नातीच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. त्यांनी कोणताही प्रश्न न विचारता त्या मुलासोबत आणि प्रियासोबत मोठ्या श्रद्धेने गणपतीची स्थापना केली. त्या क्षणी त्यांच्या मोडक्या घरात जणू चैतन्य आणि सुखसमृद्धीने प्रवेश केला होता. त्या निरागस मुलाच्या रूपातील साक्षात गणपती बाप्पा त्यांच्या घरात आले होते आणि त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठा चमत्कार सुरू होणार होता. गणपती बाप्पा त्या घरात गणेश नावाचा मुलगा म्हणून राहू लागले. त्या मोडक्या घरात जणू चैतन्य आणि आनंदाने प्रवेश केला होता. प्रिया आणि शारदा आजींच्या आयुष्यात जो कोरडेपणा आला होता तो आता बाप्पांच्या उपस्थितीमुळे फुलून गेला होता. रोज सकाळी ते तिघे एकत्र मिळून बाप्पांची पूजा करत आरत्या म्हणत त्यांच्या घरातून येणाऱ्या सुखकर्ता दुःखहर्ता या आवाजाने संपूर्ण वस्तीचा परिसर भरून जायचा. गणेश चतुर्थीचे 9 दिवस कसे गेले हे त्यांना कळलेच नाही. जेव्हाही एखादी वस्तू कमी पडायची तेव्हा तो मुलगा कुठून तरी ती आणून द्यायचा. एकदा शारदा आजींना नैवेद्यासाठी लाडू बनवायचे होते, पण त्यांच्याकडे पुरेसं पीठ नव्हतं. आजी विचार करत असतानाच तो मुलगा आतून एका भांड्यातून पीठ घेऊन आला. आजीने विचारले, गणेश, हे कुठून आणलंस? त्यावर तो फक्त हसला आणि म्हणाला, बाप्पांनी पाठवलं. आजी अजूनही गोंधळलेल्या होत्या, पण त्यांची शंका दूर करून त्या मुलाने त्यांच्यासोबत मिळून लाडू बनवले. प्रिया आणि तो मुलगा दिवसभर खेळत, हसत आणि बाप्पांच्या गोष्टी ऐकत. प्रियाने त्याला एक सखा आणि मोठा भाऊ मानले होते. तिला कधीच एकटेपणा जाणवला नाही.
शारदा आजीही त्या मुलाला आपल्या नातवाप्रमाणे जीव लावत होत्या. त्याच्या साध्या बोलण्यातून आणि निरागस हास्यातून त्यांना एक वेगळीच शक्ती मिळत होती. त्या घरात आता गरिबी नव्हती, फक्त सुख, प्रेम आणि बाप्पांची कृपा होती. पण प्रत्येक गोष्टीचा शेवट असतो आणि या आनंदाचाही शेवट जवळ आला होता. 9 दिवस आनंदात घालवल्यानंतर आज 10वा दिवस, विसर्जनाचा दिवस उजाडणार होता. त्यांच्या मनात आनंदासोबतच बाप्पांना निरोप देण्याची हुरहुरही दाटून आली होती. हा दिवस संपल्यावर काय होणार याची त्यांना कल्पनाही नव्हती, पण त्यांच्या डोळ्यांत फक्त आनंद आणि कृतज्ञतेचे अश्रू होते. शेवटी 10वा दिवस उजाडला, विसर्जनाचा दिवस. कालपर्यंत जो आनंद त्या घरात भरून राहिला होता, तो आता निरोपाच्या दुःखाने भरून गेला होता. शारदा आजींच्या आणि प्रियाच्या डोळ्यांतून अश्रू थांबत नव्हते. त्या मुलाला, गणेशला निरोप देणे त्यांना असह्य होत होते. प्रियाने रडत रडत त्याला घट्ट मिठी मारली. तो मुलगा मात्र शांत होता. त्याने प्रियाच्या डोक्यावरून हात फिरवत म्हटले, माझी काळजी करू नको, मी नेहमी तुझ्यासोबतच आहे. जड पावलांनी त्यांनी बाप्पांची मूर्ती पाण्यात विसर्जित केली आणि डोळ्यात अश्रू घेऊन त्या दोघी घरी परतल्या. पण त्यांच्या घराच्या जागी जे दृश्य होते ते पाहून त्यांना आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. त्यांची जुनी मोडकी झोपडी गायब झाली होती आणि तिथे एक भव्य आणि सुंदर महाल उभा होता. महालाचे दार उघडे होते आणि आतून सोन्याची चमक बाहेर येत होती. आत जाऊन पाहिले तर संपूर्ण घर सोन्याच्या नाण्यांनी भरलेले होते. शारदा आजी आणि प्रिया दोघीही थक्क झाल्या. हे काय घडले हे त्यांना समजत नव्हते. अचानक त्यांना आठवले, तो गणेश नावाचा मुलगा, त्याचे बोलणे, त्याचे वागणे, त्याने आणलेली मूर्ती आणि 9 दिवसांचे ते चमत्कार. प्रत्येक गोष्ट एका क्षणात त्यांच्या डोक्यात स्पष्ट झाली. त्यांच्या लक्षात आले की तो लहान मुलगा दुसरा कोणी नसून साक्षात गणपती बाप्पा होते. त्यांच्या डोळ्यांतून आता दुःखाचे नव्हे, तर कृतज्ञतेचे आणि भक्तीचे अश्रू वाहत होते. त्यांच्या निर्मळ भक्तीला बाप्पांनी भरभरून फळ दिले होते. त्यांनी पैशासाठी नाही, तर प्रेमाने आणि श्रद्धेने गणपतीला घरात आणले होते आणि त्याच प्रेमासाठी बाप्पांनी त्यांच्या घराला सुखसमृद्धीने भरून टाकले होते. त्या दिवसापासून त्यांनी दरवर्षी गणेश चतुर्थीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला आणि त्यांच्या मनात एकच गोष्ट कायम राहिली की बाप्पा आपल्या भक्तांना कधीच निराश करत नाहीत. मंडळी, ही कथा फक्त एका चमत्काराची नाही, ती निर्मळ भक्तीची, अपार श्रद्धेची आणि गणपती बाप्पांच्या असीम कृपेची गाथा आहे. कधी कधी आपल्याला वाटते की आपल्या अडचणी खूप मोठ्या आहेत आणि त्या कधीच दूर होणार नाहीत. पण ही कथा आपल्याला शिकवते की ज्यांच्या मनात बाप्पांचे खरे स्थान आहे, ज्यांची भक्ती प्रामाणिक आहे, त्यांच्यासाठी कोणतीच अडचण मोठी नसते. तुम्ही फक्त तुमचे हृदय त्यांच्यासाठी खुले ठेवा. तुम्ही फक्त त्यांना प्रेमाने हाक मारा. ते कोणत्याही रूपात येतील आणि तुमचे जीवन आनंदाने आणि समृद्धीने भरून टाकतील. फक्त श्रद्धा ठेवा आणि सबुरी ठेवा, कारण तुमचा बाप्पा तुमच्यासोबत आहे. मंडळी, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहा. जो अशी मनोभावाने कमेंट करेल त्याला गणपती बाप्पा 24 तासाच्या आत आनंदाची बातमी देतील. आणि मंडळी, कमेंट केल्यावर चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.